आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तालुका दक्षिण सोलापूर या गावात रविवारी सकाळी अत्यंत हृदयद्रावक घटना उघडकीस आली. वैष्णवी मल्लिकार्जुन चौधरी, वय 17, ही अल्पवयीन मुलगी शेजारील शेतातील पाण्याच्या हौदात पडून मृत झाल्याची घटना रविवारी सकाळी 7च्या सुमारास उघडकीस आली. वैष्णवी ही सध्या कर्नाटक राज्यात इयत्ता 11वी सायन्सचे शिक्षण घेत होती. शाळेला सुट्टी असल्याने ती 2 दिवसांपूर्वीच बरूरला घरी आली होती. काल दिवसभरात तिचे आई वडील द्राक्षबागेत काम करण्यास गेले असताना ती घरी एकटीच होती. सायंकाळी कामावरून परतल्यानंतर ती घरात नसल्याचे लक्षात आल्यानंतर नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाही. सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू केली असता अमर रतिकांत पाटील यांच्या शेतातील मोठ्या पाण्याच्या हौदामध्ये एक मृतदेह तरंगताना दिसला. नातेवाईकांनी तातडीने बाहेर काढून पाहिले असता वैष्णवी असल्याचे निश्चित झाले. तिला तात्काळ ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे नेण्यात आले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच मंद्रुप पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून अज्ञात कारणावरून हौदात पडून बुडणे अशी प्राथमिक नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास grade police sub inspector Kashid यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बरूर गावात शोककळा पसरली असून चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.